लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गायरानधारक मागासवर्गीय समाजाला जातीय मानसिकतेतून त्रास रिपाई पाल येथील गायरानधारकांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. बातमी येत आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यातील पाल गावातील गायरानधारक मागासवर्गीय समाजाला जातीय मानसिकतेतून त्रास देण्यात येत आहे, असे निवेदन आर पी आय तर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील पाल गावातील गायरान जमिनीमध्ये सुमारे ऐंशी ते शंभर कुटुंब एकशे ऐंशी पासून जमीन कसून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. मात्र आज चाळीस ते चव्वेचाळीस वर्षानंतर सुद्धा या गायरानधारकांना शासनाने सातबारा दिलेला नाही. या सर्व गायरानधारकांची नोंद गाव नमुना एक मध्ये तलाठी यांच्याकडे नोंद आहे. तसेच फुलंब्री तहसील कार्यालयात सुद्धा या जमिनीबाबत पुरावा आहे. सदर गावामध्ये प्रशासनाच्या वतीने खाजगी कंपनीच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याच्या हालचाली सुरू आहेत. या प्रकल्पासाठी पालगावच्या ग्रामपंचायत यांनी ही जमीन कसणाऱ्या मागासवर्गीय समाजाचा कसलाही विचार न करता त्यांनी सदर सौर ऊर्जा कंपनीला ना हरकत प्रमाणपत्र देऊन या मागासवर्गीय समाजाला पोलिसी बळाचा वापर हुसकावून लावण्याचा गंभीर प्रयत्न करत आहेत. सदर बाब ही निषेधार्थ आहे. याबाबत रिपब्लिकन पक्षाचे राज्य कार्याध्यक्ष बाबूराव कदम, मराठवाडा अध्यक्ष मिलिंद शेळके यांनी तहसीलदार यांनी डॉक्टर कृष्णा कानगुले यांना प्रत्यक्ष भेटून सदर होत असलेला प्रकल्प इतरत्र राबवण्यात यावा अशी मागणी केली आहे. मात्र गावकरी मुद्दाम आडमोठे धोरण राबवून येथील मागासवर्गीय समाजाला देशोधडीला लावण्याचा चंग बांधत आहेत. तरी छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष यांनी सदर प्रकरणात लक्ष घालून होत असलेला प्रकल्प थांबवावा असे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी दिले आहे. निवेदनात पुढे असे सांगितले आहे की सदर मागासवर्गीय कार्यकर्ते हे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे जातीयवादी मानसिकता असलेले गावकरी मुद्दाम प्रशासनाला हाताशी धरून गायरानधारक मागासवर्गीय समाजावर अन्याय करत आहेत. म्हणून सदर पाल गावात गायरान जमिनीवर होत असलेला सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ थांबवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी द्यावेत. तसेच सदरील गायरान धारकांना सातबारा देण्यात यावा असे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बाबूराव कदम, मराठवाडा अध्यक्ष मिलिंद शेळके, पूर्व जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण इंगळे, पश्चिम जिल्हा अध्यक्ष विजय मगरे, फुलंब्री तालुका अध्यक्ष राजू प्रधान व इतर अनेक कार्यकर्ते व गायरान धारकांच्या सह्या आहेत.
ऑफ इंडियाचा नेते रामदासजी आठवले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबूराव जी कदम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मिलिंद अण्णा शेळके दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गायरान जमिनीवरचा प्रकल्प रद्द, गायरान जमिनीवरचा प्रकल्प रद्द. अरे होत कसा नाही, होत कसा नाही?
जी जमीन सरकारी है वो जमीन हमारी है.
पाठपुरावा करत आहोत. केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले हे चौदा तारखेला औरंगाबादला या ठिकाणी आले आणि याच कलेक्टरच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. त्यावेळा तुमचा मुद्दा उपस्थित केला की पाल येथील गायरानधारकांनी एकोणीसशे ऐंशी पासून गायरान सरकारी गायरान ताब्यात घेतलेला आहे आणि हे सरकारी गायरान ताब्यात घेतल्यानंतर तिथं विविध प्रकारचे माल काढून जमिनी आम्ही कसत आहोत आणि आता शासनानं त्या ठिकाणी त्या सौर ऊर्जेचा एक प्रकल्प तिथं राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्याऐवजी बाजूला गायरान जमीन पडीत पडीत आहे, फॉरेस्टची जमीन पडीत पडलेली आहे, तिकडं सरकारचं लक्ष नाही. परंतु आपण जिथं माल पेरलेले आहेत, आपण जिथं जमीन काढतो आहोत त्या जमिनीवर सरकारची नजर आहे. आणि म्हणून आठवले साहेबांच्या समोर या कलेक्टरला आपण त्या दिवशी वॉर्निंग दिलेली आहे की ताबडतोब तुमची ती योजना बंद करा आणि आमच्या या सर्व मंडळीच्या नावे सातबारे देऊन आम्हाला ती जमीन आमच्या नावानं करून द्या. कलेक्टर साहेबांनी आठवले साहेबांच्या समोर त्या दिवशी हो म्हणाले, परंतु आज त्यांनी पुन्हा भाषा बदललेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की सरकारी जमीन आहे, मग आमचं आमचं कुठं म्हणणं आहे की आमची जमीन आहे? जमीन सरकारचीच आहे. सरकारची जमीन दादासाहेब गायकवाडांच्या पासून बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर दादासाहेब गायकवाडांनी चळवळ केली होती, जेल भरो आंदोलन केलं होतं या महाराष्ट्रामध्ये आणि सर्व सरकारी जमीन आमच्या माणसाच्या नावानं, कसलारांच्या नावाने ती केली पाहिजे अशी मागणी केली होती. आणि तेव्हापासून रामदास आठवले साहेब हे समाज कल्याण मंत्री असताना हजारो एकर गायरान जमीन सातबारे त्यांच्या नावाने केलेले आहेत. परंतु आपण पालची मंडळी या शहराच्या अतिशय जवळ असून सुद्धा तुम्ही अंधारात राहिले, तुम्ही कुठली कारवाई केली नाही आणि त्यामुळे तुमच्यावर आज ही पाळी आलेली आहे. तरी आपण कलेक्टरला आता निवेदन दिलंय आणि त्याला सांगितलंय की या लोकांचे आमचे सगळे सातबारे आहेत, पंचनामे आहेत, बरीच लोक आमची गाय जेलमध्ये गेलेली आहेत या विषयासाठी आणि म्हणून या जमिनीवर कुठल्याही प्रकारचं तुमचा प्रोजेक्ट तुम्ही आणू नका. ही गायरान जमीन ही आमच्याच माणसांच्या नावानं असू द्या, एवढं कलेक्टरला आज निवेदन दिलेलं आहे. त्यांनी निवेदन घेतलंय, ते निवेदन त्याच्यावर आम्ही त्याच्या अधिकाऱ्याला त्यांनी सांगितलं की याच्यावर ताबडतोब कारवाई करा आणि पुढची कारवाई काय होतं ते पाहू. नसता या ठिकाणी दुसरे मंत्री आहेत सावे साहेब, त्या सावे साहेबांना सुद्धा आम्ही बोलून ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी आता जे पालकमंत्री झाले संजय शिरसाट, ते आपल्या जातीचे माणसं आहेत, त्यांना धडकू, त्यांना निवेदन देऊ, पण कुठल्या प्रकारे पालची जमीन ही सरकारला जाऊ देणार नाही, एवढीच ग्वाही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देतो आणि थांबतो. jay bhim. आता यानंतर.
मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते मिलिंद शेळके यांनी आपल्याला आताच या ठिकाणी माहिती दिली आणि या ठिकाणी उपस्थित आपले फुलंब्री तालुक्याचे अध्यक्ष राजू प्रधान, आमचे जिल्ह्याचे नेते बाळकृष्ण इंगळे आणि उपस्थित पालच्या महिला बंधूंनो आणि गायरानधारकांनो, आपण या ठिकाणी तसेच भीमवाडीचे देखील या ठिकाणी महिला आणि कार्यकर्ते या ठिकाणी त्यांच्या प्रश्नासाठी आलेले आहेत. तर आज आपण जिल्हाधिकारी मिलिंद स्वामी यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पालच्या गायरान जमिनीच्या प्रकल्पासंदर्भात निवेदन दिले आणि त्यांना आपण सांगितलं की पाल या ठिकाणी जो शासनाच्या वतीनं प्रकल्प सौर ऊर्जा प्रकल्प होऊ घातलेला आहे तो प्रकल्प त्या ठिकाणी होता कामा नये, तो प्रकल्प त्या ठिकाणचा रद्द झाला पाहिजे, ही मागणी आपण आपल्या निवेदनाद्वारे त्या ठिकाणी त्यांना केलेली आहे. आणि त्यांना ही देखील भूमिका आपण पक्षाच्या वतीने सांगितली की शासनानं ज्या ठिकाणी खाली गायरान जमीन असेल त्या ठिकाणी तो प्रकल्प उभारा. त्यांनी शासनाने हे सांगितलं नाही की ज्यांच्या शेतात गहू आहे, ज्यांच्या शेतात ज्वारी आहे, ज्यांच्या शेतात पिकं आहेत असे पिकं उद्ध्वस्त करून गरिबांचा पोटावर पाय द्या असं शासनानं सांगितलेलं नाही, असं स्पष्ट आपण या ठिकाणी आज कलेक्टर यांना सांगितलंय. कुठल्याही प्रकारे जर आमच्या जमिनीवर हात घातला तर त्यांचा बदला तुम्हाला फार महागात पडेल, ही भूमिका आपण त्या ठिकाणी त्यांना सांगितलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत गायरान जमीन ही आपण शासनाच्या प्रकल्पाला देऊ देणार नाही. ही जमीन आपण एकोणीसशे ऐंशी पासून या ठिकाणी कसतोय. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अशा जमिनी आहेत, त्या ठिकाणी त्यांना हे सांगितलं आपण की तुमच्या सारोळ्याला याची फॉरेस्टची जमीन आहे, त्या खाली जमिनीवर प्रकल्प घ्या ना तुम्ही. फॉरेस्टची जमीन खाली जमीन ती कशाला ठेवताय? ती अधिकाऱ्यांच्या घशात घालासाठी ती जमीन तुम्ही ठेवताय का? ज्या ठिकाणी गायरान जमीन आमच्या माणसाच्या ताब्यात आहे ती जमीन आम्ही कदापि सोडणार नाही, ही भूमिका आपण या ठिकाणी आपण घेतलेली आहे. या ठिकाणी आपण कलेक्टरला बोलताना हेही सांगितलं की शासनाच्या वतीनं खाली करायला तुम्हाला जरूर सांगितली, परंतु ते तपासा तुम्ही अगोदर. कुठल्याही जिल्ह्यात ही कारवाई अजून सुरू झालेली नाही आणि तुम्ही औरंगाबाद जिल्ह्याला ही कारवाई पहिल्यांदा सुरू करताय, तर त्या लोकांची पहिल्यांदा म्हणणं ऐकून घ्या. तुमच्या तहसीलदारांना त्या दिवशी सांगितलं की सगळ्या लोकांचा होकार आहे, सगळ्या लोकांना ग्रामपंचायतमध्ये ठराव पास केला की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. ही स्पष्ट खोटा तहसीलदारांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणून आज आपण जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि हा लढा आपल्याला पुढे अजून चालू ठेवायचा आहे. जर त्या ठिकाणी कोणी आलं तर आपण सगळं त्या ठिकाणी आडवं पडायचंय, त्याला विरोध करायचा आहे, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मोजणी होऊ द्यायची नाही, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम होऊ द्यायचं नाही.
आम्ही सतत तुमच्या सोबत आहोत आणि पुढच्या शनिवार रविवारी आपण ह्याच प्रश्नासाठी अतुल सावे त्यांच्याकडे हे खातं आहे. सौर ऊर्जा प्रकल्प जे उभारायचे महाराष्ट्रामध्ये, शासनाने ठरवलं की सौर ऊर्जा प्रकल्प उभारा, परंतु गरिबाची घरं पाडून उभारू नका, गरिबाचा संसार उधळून उधळून उभारू नका. म्हणून मोरे आपल्या अतुल सावे मंत्री जे आहेत त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी त्या दिवशी बोलून सांगितलं, ते म्हणाले मी रद्द करतोय, म्हणून आपण त्यांच्या नावे देखील निवेदन केलेलं आहे. आणि दुसरे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या नावाने देखील निवेदन करायचे. शनिवार आणि रविवार या दोन दिवसाच्या दोन्ही मंत्र्यांना आपण भेटून हा प्रकल्प रद्द केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांग सांगतो. दुसरा भीमवाडीचा लाईटचा जो प्रश्न आहे ते देखील निवेदन भीमवाडीच्या आमच्या झोपडपट्टीवासियांचं आपण त्यांना दिलंय. त्या ठिकाणी लोक झोपड्या करून राहतात, त्यांना देखील तात्पुरत्या स्वरूपात लाईट द्यावं ही मागणी आपण केली आणि कलेक्टरने सांगितलं की मी एम एस ई बी ला पत्र देतोय आणि ते पत्र दिल्यानंतर आपला लाईटचा प्रश्न देखील सुटेल, आपण शांत राहा. Jay Bhim, Jai Bharat.
Sir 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 काय आश्वासन दिलेलं सर?
नाही, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून मी निवेदन दिलं, पण जिल्हाधिकारी म्हणाले की शासनाची जमीन आहे. म्हटलं शासनाची, आम्ही कुठं म्हणतो आमची जमीन आहे, जमीन शासनाचीच आहे, गायरान जमीन आहे आणि एकोणीसशे ऐंशी पासून ती जमीन आमच्या ताब्यात आहे. त्या जमिनीवर कुठलाही प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही आणि तुम्ही घेऊ नका. पंचनामे झालेले आहेत, फेरेपत्रक झालेले आहेत. तर कलेक्टरने सांगितलं की मी त्याबद्दल चौकशी करून कारवाई करतो.
धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.